आजकाल ना बरेच जण आई वडिलांना सोडतात आणि मित्रमैत्रीण, काका काकू, आत्या मावशी यांची seva करतात. याच्यामध्ये काही वाईट नाही, तुम्ही करायलाच हवं. पण सगळ्यात पहिला जो मान आहे, सन्मान आहे, तो आई वडिलांना दिला पाहिजे, त्यांना त्यांचं स्थान दिलं पाहिजे. आता आपल्या कुळाचे जे पिढ्यान पिढ्या चालत आलेले आपले आई वडील म्हणजे कोण? आपल्या कुळाची kuldevi आणि आपले कुलदैवत. kuldevi म्हणजे स्त्री देवता आपली आई आणि कुलदैवत म्हणजे पुरुष देवता आपले वडील. संसारामध्ये अडचणी आहेत, नवरा बायकोमध्ये भांडणं आहेत, मुलं ऐकत नाहीत, घरात व्यसन आहे, जे काही तुमच्या संसारात सम समस्या असतील, ह्या वस्तू घे, त्या वस्तू घे, हे कर ते कर, अजिबात फिरू नका. तुमच्या kuldevi ला शरण जा. दररोज दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय वाचा किंवा प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. kuldevi ला साकडं घाला. वर्षातून एक वेळा मूळ पीठावर जाऊन मान सन्मान करा. बघा, सांसारिक सुख मिळेल, प्रगती होईल.